विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्ताने दहिफळ नगरीमध्ये एक आगळा वेगळा आम्ही कार्य उपक्रम घेत आहोत. यामध्ये यामध्ये जे स्पर्धा परीक्षेमध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, हायस्कूलमधील विद्यार्थी यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये शिष्यवृत्तीधारक त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आमच्या दहिफळ नगरीमधील क्लास वन, क्लास टू राजपत्रित अधिकारी आहेत, यावर्षी जे सेवेमध्ये रुजू झालेत त्यांनाही आम्ही यावर्षी सन्मानचिन्ह देऊन त्यांचा यथोचित सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली वाबळे महाराज यांचं प्रबोधनपर कीर्तन येत्या पंचवीस तारखेला पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता दहिफळ नगरीमध्ये सिद्धार्थनगर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यायचा आहे, आपण या ठिकाणी उपस्थित राहावं अशी सर्वांना एक विनंती आग्रहास्तव करत आहे. त्याचा आपण स्वीकार करून या ठिकाणी उपस्थित राहावं हीच विनंती. जय भीम, जय शिवराय.
शिकायला लाजू नको ग, येड्यावानी वागू नको ग, अडाणी राहून बाई ग वाटोळ करू नको ग. शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कसं तिच्याकड मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. म्हणून लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव. धरू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.